सोलापुरात एका कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सोलापुरातील शहरातील घंटागाडी चालकाला विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. Solapur महानगरपालिकेच्या जुळे Solapur पाणी टाकी कचरा संकलन केंद्रावर ही घटना घडली आहे. विजेचा धक्का इतका जोरदार होता की त्यामुळे घंटागाडी चालकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली. महापालिका प्रशासनाच्या मते हा मृत्यू वाहन पाणी धुत असताना झाला असावा. मात्र घंटागाडी कामगारांनी या घटनेला कचरा संकलन केंद्रावरील सदोष वीज यंत्रणा जबाबदार असल्याचा आरोप केलाय. गुरुसिद्धय्या सोमेश्वर हिरेमठ, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार बसवंती नगर, भवानीपेठ, Solapur असं मृत झालेल्या घंटागाडी चालकाचं नाव आहे. Solapur शहरातील जुळे सोलापुरात पाण्याच्या टाकीजवळ महापालिकेचं कचरा संकलन केंद्र आहे. झोन क्रमांक पाच मध्ये हे केंद्र आहे. घंटागाडी चालक गुरुसिद्धय्या हिरेमठ हा सायंकाळी साडे सहा वाजेच्या सुमारास स्वतःची दुचाकी धुत होता. त्यावेळी पाण्याचं प्रेशर मशीन सुरू करत असताना त्याला विजेचा जोराचा शॉक बसला. विजेच्या धक्क्यानं तो बेशुद्ध पडला. या घटनेची माहिती मिळताच घंटागाडी चालकाचा भाऊ गंगाधर यानं घटनास्थळी धाव घेतली. रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास त्याला बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. रुग्णालयात पोहोचण्याआधीच त्याचा मृत्यू झाला होता.